इच्छा. आज तो बराच खुशीत होता. खूप दिवसांनी आज त्याचा धंदा जरा बरा झाला होता. त्याच्या छोट्याशा दुकानापाशी तुटलेल्या चपला आणि छत्री घेऊन आलेल्या शेवटच्या दोन तीन गिऱ्हाईकांची कामे आटपून आपले दुकान बंद करून तो धावला त्या मटणवाल्याच्या दुकानाच्या दिशेने. गेल्या कित्येक दिवसापासून मटण खाण्याची त्याच्या मुलांची इच्छा आज पूर्ण होणार होती. त्यामुळे स्वारी अगदी खुशीत होती. वाटेत येणाऱ्या दुकानात कुठे मसाला घेत, कुठे नारळ घेत, कुठे लिंबू घेत तो गल्लीच्या तोंडावर असणाऱ्या मटणवाल्याच्या दुकानात शिरला. आज गर्दी काहीशी कमी आहे, तो स्वतःशीच पुटपुटला. आज मुलांची बऱ्याच दिवसांची इच्छा पूर्ण होणार या विचाराने काहीसे समाधान त्याच्या चेहऱ्यावर पाहण्यास मिळत होते. एक एक करून ती मटणाची रांग पुढे सरकू लागली. त्याचा नंबर येताच आपल्या पिशवीत पाव किलो मटण घेत त्याने घरचा रस्ता धरला. त्याच्या एका हातात मसाला, लिंबू, नारळ यासारखे जिन्नस होते, तर दुसऱ्या हातात प्लास्टिकच्या काळ्या पिशवीत त्याने नुकतेच घेतलेले पाव किलो मटण होते. तो त्या मटणवाल्याच्या दुकानाबाहेर पडताच बाहेर बसलेल्या काही कुत्र्यांपैकी एकाने त्याच्या पाठमोऱ्या छबीचा दोन तीन पावले पाठलाग केला व संधी मिळताच त्या मटणाच्या पिशवीचा चावा घेत पिशवीतील मटण जमिनीवर पाडून त्याला काही कळण्याआतच तिथे उपस्थित बाकीच्या कुत्र्यांनीही मग क्षणाचाही वेळ न दवडता जमिनीवर पडलेले ते मटण त्याच्या डोळ्यांदेखत फस्त करून टाकले. आणि तिथे उभा असलेला तो फक्त पाहत राहिला, आपल्या मुलांची बरेच दिवसांची मटण खाण्याची इच्छा धुळीस मिसळताना.